नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. मी कधी ब्लॉग म्हणत नाही, व्हिडिओज म्हणते नेहमी. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate बोलते. तर माझे बरेच व्हिडिओ आहेत, काही व्हिडिओ व्हायरल झाले, काही व्हिडिओ फ्लॉप झाले, काही व्हिडिओ काहीच व्हायरल झाले नाहीत. तर याला खूप अनेक कारण असतं. कसं असतं, कंपनी पब्लिकपर्यंत पोचवतच नाही काय काय व्हिडिओ आहे ना, त्याच्यामुळे व्हायरल होत नाही. नाही तर बरेच व्हिडिओ माझे खूप छान असतात आणि शॉर्ट व्हिडिओ पण छान असतात माझे आणि रेसिपी पण छान असतात माझी. मी स्वतःचंच कौतुक करत नाही, कारण माझं बऱ्याच जणांनी कौतुक केलेलं आहे. आणि कसं आहे, आजकालच्या सध्याच्या काळामध्ये आपलं कौतुक आपणच करून घ्यायचं आणि आपल्या तब्येतीची आपणच काळजी घ्यायची, आपली सेवा आपणच करायची, हे शिकून घ्यायचं आता. कारण अपेक्षा तर कोणाकडनं करू शकत नाही आपण. तुम्ही करता का कोणाकडनं अपेक्षा? नाही, आहे की नाही? मग कसं आहे आता आमची दुसरी पिढी, आता येणारी तिसरी चौथी पिढी, आमच्या दुसऱ्या पिढीत काही अशा घटना घडलेल्या असतात, त्यापासून आपण काहीतरी शिकतो, ज्या आपल्याला शिकून गेलेल्या असतात त्याच लोकांकडनं आपण शिकतो आणि त्याच लोकांना परत देतो. लक्षात आलं तुमच्या? चला मग तुम्हाला सांगा, ह्या आयुष्यामध्ये कंटाळा हा शब्द एकदम सोपा आहे बोलायला, आहे ना, खूप सोपा आहे. खूप कंटाळा आला बाई असं आपण म्हणतो, पण कंटाळा येतो कशाचा? कामाचा कंटाळा येतो तुम्हाला, स्वतःला आवरण्याचा कंटाळा येतो, माहीत नाही. तुम्हाला जॉब असेल तर जॉबला जायचा कंटाळा येतो. आपण एखाद्या ठिकाणी मस्त निसर्गरम्य ठिकाणी आपण फिरायला जातो, फिरायला गेल्यानंतर सुद्धा कंटाळा येतो आपल्याला. हो खरंच, फिरायला तर जातो, अफाट पैसा खर्च करतो, त्याचा पण कंटाळा येतो. घर मोठं पाहिजे आपल्याला, घर मोठं पाहिजे, त्याच्यामध्ये खूप सारी फॅसिलिटी पाहिजेत, फर्निचर पाहिजे, पण ते आवरण्यासाठी कंटाळा येतो. किचनमध्ये काम करण्यासाठी कंटाळा येतो, कामाला बायका असून सुद्धा कंटाळा येतो, आपली मुलं आपल्याला सांभाळायचा कंटाळा येतो. तुम्हाला सांगा, तुम्हाला कोणत्या गोष्टीचा कंटाळा येतो मला कमेंटमध्ये सांगा. मला कंटाळा येऊन कधी जमलेच नाही हो, कारण कंटाळा हा शब्द माझ्या आयुष्यामधून मी काढून टाकला होता.
ज्या ज्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये कंटाळा हा म्हणू शकत नाही, ती जमतच नाही तिला कंटाळा म्हणून, तर ती कंटाळा कसं करणार सांगा मला. जसं आपण आयुष्यामध्ये जगत गेली मी, जगत गेले म्हणजे आयुष्य जगत गेली मी. माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या घडामोडी घडल्या की मला कधीही असं वाटलं नाही की सासर सोडून मी माहेरी जावं, कारण सासरी माझी सासूबाई नव्हती, माझी दी नणंद लहान होते, मी पण लहानच होते, नवरा. मग मी जर गेली माहेरी तर ह्यांच्यासाठी कोण करणार, राईट? दिवाळीचा सण आले, मी गेले तर ह्यांच्यासाठी कोण दिवाळी करणार? तर सासूबाईची कृपा, ती तर गेली सोडून, तिचं काहीतरी असल आदल्या जन्मीचं ऋण म्हणून त्या तिच्या लेकरांना सांभाळण्यामध्ये मला ताकद आली असं म्हणावं लागेल. त्याच्यामुळे मी माहेरचं सुख होतं पण उपभोगलं नाही मी, कारण मी जास्त लक्ष माझ्या संसारामध्ये दिलं आणि आज 40 वर्षे पूर्ण केले मी माझ्या संसाराची. तर मी खरंच आभारी आहे माझ्या देवीची. उशीर का होईना ती मला, मी तिला घेतली समजा, असं आली माझ्या नशिबामध्ये ती. खरंच खूप नशीबवान आहे मी आज. देवीचं का होईना, कशी का होईना ती मला माहीत नाही, माझ्या गळ्यात स्वतःहून कवडीच्या माळा आल्या. खूप धन्य आहे मी आपल्या देवीची. तर असं आयुष्यामध्ये खूप जणांचा कंटाळा हा शब्द किती योग्य आहे मला सांगा. तुम्ही कंटाळा आला म्हणून पळवाटा करता, कंटाळा आला म्हणून तुम्ही विनाकारण झोपून जाता, कंटाळा आला म्हणून तुम्ही कामं करायचं सोडून देता. मग तुमच्या अंगामध्ये जे खाल्लेलं कुठं जातो? <laughs> तुम्ही खाता खच्चून, भरपूर खाता तुम्ही, तुमचे प्रमाणापेक्षा तुम्ही कधी कधी जास्त खाता, तुम्हाला सहन होत नाही, तुमचं शरीरसुद्धा आव्या डवे झालेलं सुटलेलं असते, तरी तुम्ही खाता खा खाता, ते कुठं जातं हो तुमचं? ते कुत्रं तर खात नसेल तुमचं अन्न खाल्लेलं, ते म्हणते खाल्लेलं कुत्र्याला घालते का, अशी एक म्हण आहे पहिलीची. तर तुम्ही एवढं खाता पिता चांगलं राहता आणि तुम्हाला अक्षरशः कामाचा कंटाळा येतो, मुलं सांभाळायचा कंटाळा येतो, संसार करायचा कंटाळा येतो, नवऱ्याचा कंटाळा येतो, सासू सासऱ्याला नाका त्यांची सेवा करणं होईना पण तरीसुद्धा कंटाळा येतो, 2 चपाती भाजी वाढायचा कंटाळा येतो. होय, अशी पण नाही की काय काय जणांना सेवा करावं होती, हातपाय दाबावं लागते, त्यांचे डायपर बदलावं लागते, खूप असतं एक एक ठिकाणी, पण त्या कंटाळत नाही, कारण ते शहाणे असतात, कर्तृत्ववान असतात, समंजासपणा असतो त्यांच्यामध्ये, समजलं का? आम्ही लहानच होतो पण आम्ही कंटाळत नव्हतो, कारण कंटाळ हा शब्द आमच्या नशिबामध्येच नव्हता. त्याच्यामुळं कंटाळ हा खूप अवघड शब्द वाटतो मला. म्हणजे हे कसं म्हणतात की मला कंटाळा आला, मला कंटाळा आला, मला कंटाळा आला.
त्याच्यासाठी तुमच्या अंगात एनर्जी नसती. खाल्लेलं अन्न तुमचं कुत्रं खातं असं म्हणावं लागेल ना, कारण तुम्ही खाता पिता आराम करता सगळं तुम्हाला एवढ्या सुख सोयी असून सुद्धा तुम्हाला कंटाळा येतो. त्या कंटाळापासून तुम्ही पळवाट करता, माहीत नाही तुम्ही पळवाट कशासाठी करता, अनेक कारण असतात त्याला, पण ते एक कंटाळा हा शब्द त्याला लागू होतो की चल आपल्याला कंटाळा आला म्हणून पळवाट करू. पण हा पळवाटसुद्धा तुम्ही जिथे जाता आरामासाठी तिथे सुद्धा वेगळंच खूप काही कारण असतं, बऱ्याच जणांचं असतं बरं का, आणि खरंच असतं बरं का. आपण कसं शोध लावल्याशिवाय बोलत नाही, शोध लावले आपण की जेव्हा स्त्रिया, बऱ्याच स्त्रिया की कंटाळा आला म्हणून जातात गावाला निघून, तिथं आराम करतात, फिरतात, तिथं सुद्धा कामं करतात जाऊन ते बरं का, असं काही नाही बसत. त्यांना उलटं तिथं जाऊन जोश येतो काम करायला, हे हे कर ते कर ते कर, लय जोश येतो तिथं जाऊन काम करायला. आणि सासरी कंटाळा आला, स्वतःच्या मुलांचं पण करायला कंटाळा येत नाही, त्यांना खाऊ घालायला कंटाळा येतो, त्यांना आंघोळ घालायला कंटाळा येतो, कपडे घालायला कंटाळा येतो. बाप रे, कंटाळा एवढा जर तुमच्या अंगात भरलेला आहे, तुम्ही जगताच कशाला हो मग? स्त्री नावाला तुम्ही कलंक आहेत मग. अशा स्त्रियांना घरामध्ये प्रत्येकाच्या आहेत किंवा नाही मला माहिती आहे, पण काहींच्या घरामध्ये आहेत, त्यांना बघूनच किळस येते आपल्याला की एवढ्या कंटाळलेल्या स्त्रिया, बाप रे. आम्ही जेव्हा होतो त्यांच्या वयामध्ये आम्ही कधीच कंटाळलो नव्हतो. हात पाय दुखाचे काय व्हायचे, पण म्हणायचं नाही की कंटाळा आला बाबा, कंटाळा आला बाई कामाचा, कंटाळा आला, किती आवरावं तरी संपत नाही. अरे तुम्ही आवरताच कधी, भूत येऊन आवरते तुमचं, अजून वरून असं म्हण, काय म्हणायचं आमचं नाही, आम्ही नाही काम करत, आमचं भूत येऊन काम करते. तुम्ही काम करता तर मग कंटाळा येतो कशाने, पसारा पडतोच कसा. आपण काम करतोय ठीक आहे, मग पसारा पडायला नाही पाहिजे ना, म्हणजे तुम्ही पाहिजे तसं काम करत नाही. नीटनेटकापणा, स्वच्छता, अरे आमच्या संधिवात जडल्या हाताला, आम्ही एवढे कामं करत होतो, समजलं का? पण म्हणत नव्हतो आम्ही कधी कंटाळा आला म्हणून, हातवाला संधिवात. हो तुम्ही असं काय होऊ देऊ नका. तुमच्या जरी शरीरात अनेक रोग असलं, खूप रोगांनी भरला म्हणून तुम्हाला कंटाळा येतो, पण संधिवात वगैरे लावून घेऊ नका, सांगते, स्वतःला जपा, खा खचून, काम पडले की पळवाटा करायच्या. तर काही स्त्रिया अशा असतात, जाऊ दे सोडा, ते त्यांचं त्यांचं नशीब समजायचं. ते काय म्हणतात की त्याला परमेश्वर देतो भरभरून, पण ते तुम्हाला घ्यायचं कळत नाही.
ज्यावेळेस तुमचे हात ओंजळी भरलेली असते त्यावेळेस तुम्हाला कळत नाही. ज्यावेळेस तुमचे हात तुम्ही स्वतःहून तुमची ओंजळी रिकामं करत असतात त्यावेळेस तुम्हाला मग कळतं की बापरे, आपल्याकडे खूप काही होतं पण आपल्याला टिकवता आलं नाही आणि आपण आता रिकामं झालो, शून्य झालेले आहे. ह्या डोळ्यासमोर अशा घटना खूप घडलेल्या आहेत. त्यांना कसलीही जाणीव नसती. आपण जगतो एवढं ऐश्वर्यामध्ये जगतो, आपल्यापेक्षा खूप गरीब लोक आहेत, त्यांच्याकडे पाहावं असं काही वाटत नाही त्यांना. फक्त त्यांना कंटाळा येतो, कंटाळा कंटाळा येतो. तर अशा स्त्रियांचं मला काय वाटतं, संन्यास घ्यावा सरळ, है ना. सरळ तुम्ही संन्यास घ्या, भगवे कपडे घाला आणि जप करत बसा. मग तुम्ही साध्वी बनल्यानंतर तुम्हाला आपोआप जेवण येतं. तुम्हाला ना ज्वेलरीची, ना दागिन्याची, ना सुंदर कपड्याचं काही तुम्हाला लागत नाही. फक्त भगवा कपडा लागतो. अंगाला गुंडाळाचा भगवा कपडा, भस्म बिस्म लावायचं आणि बसायचं आपलं, असं करून बसायचं. असं या सेवा होती तुमची उलट. हो ना, तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर तुम्ही असं राहू शकता. पण हर गोष्टीत तुम्हाला कंटाळा येतो, हर गोष्टीचा कंटाळा येतो तुम्हाला. अरे तुम्ही स्त्री आहे का काय? एवढं लाजीरवान, लाज वाटती, लाज वाटती, लाज, कंटाळा आला मनाला. शेतामध्ये राब राब राबते बायका, त्या कधी म्हणत नाहीत कंटाळा आला, कंटाळा आला, कंटाळा आला. म्हणते आमचं वय 50-60 वय झालं पण आम्हाला शब्द अजून येत नाही की कंटाळा आला. आता मात्र समोरच्या माणसाचं ऐकून कंटाळा आला की आम्हाला त्यांचा कंटाळा येतो. आता शब्द ऐकायला नको वाटते कंटाळा आला म्हणून. स्वतः सगळं जर काम करत असलं तर ठीक आहे, एखाद्या दिवस माणूस बोर होते, पण नाही, भूत येऊन काम करते, तुम्ही काम करतच नाही. परत वरनं आम्ही कुठं काम करतो, दिसतच नाही काम करायला, मग येऊन कोण काम करते, तुमचं भूत येऊन काम करते, मग वरनं म्हणायचं अजून. <laughs> काय काय गोष्टी खूप हसू येते. काम करते हे दिसायला पाहिजे ना, आणि काम केलं तर मग ती आवरत का नाही? टापटीपणा पाहिजे, जिथली वस्तू तिथं. लेकरं आहेत घरात, सासू आहे सासरा इकडं तिकडं पडणार, पण तुम्हाला ठेवायला उचलून काय होते ना, पटापटा ठेवत जावा ना तुम्ही. हां, करावं लागतं हे, तरच आहे आयुष्य आपलं, नाही तर काही नाही. आयुष्य शून्य आहे तुमचं, शून्यामध्ये जगता तुम्ही. ढीगभर जरी करोडो जरी कमवलं तरी तुम्ही शून्यामध्ये आहे अजून. आणि जेव्हा तुम्ही खराच शून्यामध्ये येईल तेव्हा तुम्हाला पश्चाताप होतो. अशा राजाचा रंक होतो आणि भिकारी असतो तो एका रात्री राजा होतो आणि राजा असतो तो एका रात्री भिकारी होतो. असे सुद्धा उदाहरण आहेत. 2-2 3-3 मजली इमारतीचे आज काही काही ठिकाणी भीक मागत हिंडतात, कारण तुम्ही टिकवलंच नाही. तुम्हाला भरभरून देवाने दिलं पण तुम्हाला टिकवता आलं नाही. तुम्ही किंमत केली नाही कधी, तुम्ही वस्तूंची किंमत केली नाही, तुम्ही पैशाची किंमत केली नाही, तुम्ही अन्न फेकून देता, अन्न जास्तीचं करता, मग नंतर तुम्हाला आयुष्यामध्ये हे भोग आहेत लिहिलेले तुमचे.
तुम्हाला पहिल्यापासून चांगलं पहिलं खायला मिळालेलं असतं, त्याच्या काही जाणीव नसते, पण बरोबर त्या लोकांना असा भोग देतो. आणि तुम्ही एखाद्याला जाणून बुनून जर त्रास दिला, तुमच्या पण पोटाला पोरं असतील, ज्या मुलांना तुम्ही त्रास दिला त्याच्या आईबापांचा तळतळाट तुम्हाला लागतो. आणि तुम्हालाही मुलं जर पोटाला असतील, त्या मुलाला जेव्हा खराच देव त्रास देईल तेव्हा तळतळाट लागतो. तुम्हाला माहित आहे, राजा दशरथाने बाण सोडला, श्रावणाला लागला, मग श्रावण बाळ तिथंच गेला, गतप्राण झाला. पाणी आणून दिलं श्रावण बाळ आईवडिलांना दशरथ राजा. त्यांचे आईवडील काय श्राप दिले, जसं आम्ही आमच्या मुलाच्या विरहामध्ये तळमळून राहून प्राण सोडतोय, तसं तुला सुद्धा तुझ्या मुलाचं सुख आणि पाणीसुद्धा तुला पाजणार नाही मुलगा, तू सुद्धा असं तडफडून मरशील. आणि हे वाक्य पहिल्यापासून खरं ठरत आलेलं आहे. जसं तुम्ही दुसऱ्याच्या मुलांना त्रास देता आणि त्यामुळे त्यांच्या आईवडिलांना त्रास होतो, तर त्या आईवडिलांचा असाच श्राप असेल तुम्हाला. जसं तुम्ही दुसऱ्याला त्रास दिला तसेच तुमच्या मुलाला त्रास होईल, तसंच तुम्हालाही त्रास होणार. हे सत्य आहे. कारण आपण काय देव नाही आहे, पण देवाधिकाने जर त्रास दिला आणि खरंच आईचा आत्मा असतो तो तळतळ होते, आपल्या मुलाला त्रास होतोय हा बघून जर आईच्या आत्माला तळतळ होत असेल तर का तुम्हाला लागून येतो? तुम्हाला तळतळ लागणार तो, आज नाही उद्या नाही कधी ना कधी लागणार. म्हणून कुणालाही बोलताना विचार करून बोलायचं असते, समजलं का? कारण ह्याचा परिणाम खूप वाईट होतोय नंतर. आणि मी तर खरंच देवाला प्रार्थना करते, ज्यांनी पण ज्यांच्या ज्यांच्या मुलांना खरंच जाणून बुजून त्रास दिलेला आहे विनाकारण, तो श्राप तर तुम्हाला लागणार 100%. आणि त्या स्त्रीच्या डोळ्यासमोरच तुम्ही फेडणार तो श्राप, तळतळाट लागल त्या आईवडिलांना. हो ना, विनाकारण त्रास देणे, विनाकारण आरोप लावणे, विनाकारण काहीही बोलायचं. अरे का का तर ते समोरच्या व्यक्ती का गप्प बसतो, नको वाद नको हे, पण तुम्हाला लई दोष असतो तेव्हा नाही त्या त्या कुठल्या कुठल्या ठिकाणी ठिकाणी तुम्ही हिंडून फिरून येता जाता त्रास देता. त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं नाही, त्यावेळेस तुम्हाला जोश होता तुमच्या अंगात, पण हे इथंच फेडायचं सर्व. आता ते गेलं जमाना, वर गेल्यावर फेडायचं, आता इथंच फेडायचं आहे आणि ती वेळ लवकर येणार आहे. म्हणून कुणालाही बोलताना विचार करून बोला. सगळ्याच्या अंगात सगळ्याच्या मनगटामध्ये ताकद दिलेली असते देवाने, तुमच्या एकट्याच्याच मनगटात ताकद दिली नसती. हे मी असा करीन, मी तसा करीन, मी तसं करीन, हे बोलाचालीची गोष्टी असती. कारण समोरचा पण काहीतरी करू शकतो ना तुम्हाला, असं कुठं असते का? समोरच्या करू शकलं नाही तर तो देव आहे, तो तर करू शकेल ना तुम्हाला. ब्रह्मात आहे तुम्ही, हा ब्रह्मात, की माझ्यासारखं कोण नाही, मी खूप हुशार, मी खूप शाणी, मी पतिव्रता, मी सौंदर्यवती, असे अनेक उपमा स्वतःला तुम्ही देऊन बसता.
पण ह्या दुसऱ्याने तुम्हाला द्यावं लागतं उपमा, हे लक्षात ठेवा तुम्ही. दुसऱ्याने आपल्याला किंमत द्यावं लागते. तुम्ही जेव्हा एखाद्याचा अपमान करता, दुसऱ्याला किंमत देत नाही, देव तयार करतो लगे हो तुम्हाला. काही कालावधी जाऊ देतो तो तुम्हाला, पण तसं तो येतो, ती वेळ येते तुम्हाला सुद्धा नंतर. म्हणून कंटाळा हा शब्द डोक्यातनं काढून टाका. शरीराला ना त्रास द्या. हे शरीर त्याच्यासाठीच बनलेलं आहे आपलं. हे शरीर दिखाव्यासाठी नाही आहे, हे शरीर ना आपलं कामासाठी बनलेलं आहे. चला मग, मला हा व्हिडिओ बनवायचाच होता 2-3 दिवसापूर्वी, पण काय झालं, तयार व्हावं लागतंय, व्हिडिओ बनवावं लागतंय. मी पण आळशी बनली आहे, त्याच्यामुळे मला पण होत नाही. तरीसुद्धा चला म्हणलं आज मस्त व्हिडिओ बनवावा एक. चला मग, ह्या व्हिडिओमधून तुम्ही काय शिकलात आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ शेअर पण करू शकता, कमेंट करू शकता आणि नवीन असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब पण करू शकता. बाय.